देशाच्या सीमांवरील तणावपूर्ण वातावरणाच्या पार्श्वभूमीवर वीर जवानांच्या सन्मानार्थ आणि राष्ट्र एकतेचा जागर सुरू ठेवण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ठाण्यात तिरंगा पदयात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. संध्याकाळी पाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक कोटनाका इथून सुरू झालेली ही पदयात्रा जांभळी नाका मार्गे मुख्य बाजारातून मार्गक्रमण करत पुन्हा आंबेडकर स्मारक ठाणे रेल्वे स्टेशन इथे समाप्त झाली. या पदयात्रेत ठाणेकरांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवत भारत माता की जय, वंदे मातरम आणि जय जवान जय हिंद अशा घोषणा देत देशभक्तीचा उत्साह उंचावला. हातात तिरंगा घेऊन चालणारे नागरिक, महिलांचा सहभाग, लहानग्यांचा जोश आणि देशासाठी काहीतरी करण्याची उमेद या साऱ्या वातावरणात देशप्रेमाचा झंकार उमटत होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली पार पडलेल्या ऑपरेशन सिंदूर या अभियानाच्या पार्श्वभूमीवर भारताच्या सामर्थ्याचा जागतिक प्रभाव अधोरेखित झालाय. त्याचप्रमाणे ठाणेकर नागरिकांनीही देशासाठी योगदान देणाऱ्या जवानांचा आदर व्यक्त करण्यासाठी एकत्र येत हे आयोजन यशस्वी केलं. या पदयात्रेचं आयोजन भारतीय जनता पक्षाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांच्या पुढाकारानं करण्यात आलं होतं. याप्रसंगी भाजपा नेते माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, माजी अध्यक्ष संजय वाघुले, माजी नगरसेविका मृणाल पेंडसे, उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मडवी, रमेश आमरे तसंच इतर मान्यवर आणि पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आयोजित करण्यात आली आहे. सो निर्घृण हत्या पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी भारतीय सामान्य नागरिकांची केली. त्यानंतर भारताच्या जवानांनी, भारताच्या सरकारने अत्यंत खंबीर पावलं उचलत पाकिस्तानातील आणि पीओके मधील आतंकवादी तळ उद्ध्वस्त करून टाकले. त्याची चित्र आता बाहेर येत आहेत. पहिल्या दुसऱ्या दिवशी आपल्याला फार काही दिसलं नाही, पण आता आपण दिसतंय. पाकिस्तानमधनं बलुचिस्तान पण आता फुटायला सुरुवात झाली आहे. पाकिस्तानचे तीन तेरा आणि बारा वाजायची पाळी आली आहे. भीक मागायची त्यांची परिस्थिती आहे आणि ते भारताशी सत्तेचाळीस पासून आज सगळ्यात चाळे करतायत. आता भारतीय नागरिकांनी एकजूट दाखवली पाहिजे. सरकारने जे पाऊल उचललं, सैनिकांनी जे शौर्य दाखवलं, त्याला मानवंदना देण्यासाठी ठाणेकर नागरिकांतर्फे नागरिकांच्या बॅनरखाली, कुठलाही राजकीय पक्ष इथे नाही. आता आम्ही कार्यकर्ते आहोत, आम्ही येणार, आम्ही पुढाकार घेतलेला आहे, परंतु राजकीय पक्षाच्या बॅनरखाली न घेता ठाणेकरांची तिरंगा पदयात्रा अशी संकल्पना ही आहे. आणि याच्या अंतर्गत आपण बघत असतात हजारो नागरिक आज आलेले आहेत. पाच ते सहा हजार नागरिक येण्याची अपेक्षा आहे आणि उत्स्फूर्त लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. आणि हे केवळ आणि केवळ सैनिकांना मानवंदना द्यावी, त्यांनी केलेल्या कृत्याचा भारत देशातील आम्हा नागरिकांना सार्थ अभिमान आहे आणि मोदी सरकार असेल किंवा भारत सरकार असेल, त्यांनी जी कठोर भूमिका घेतली, लेचेपेचेगिरी करत बसले नाहीत, पानसट धोरणं घेतलं घेत बसले नाहीयेत, बोटचेपेगिरी त्यांनी केली नाही. जिथे गरज आहे तिथे त्यांनी खंबीर पाऊल उचललं आणि आतंकवाद्यांना नेस्तनाबूत केलं. सिंदूर ऑपरेशन यशस्वी झालं आणि त्यामुळे त्याचा एक उत्साह, आनंद आणि सैनिकांना मानवंदना देण्यासाठी आज ठरा हजारो ठाणेकर नागरिक पदयात्रा काढत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हे ठिकाण आम्ही निवडलंय, ज्यांनी घटना निर्माण केली आणि तिथपासून ते स्टेशनला पुन्हा बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी आम्ही आजचा समारोप करणार आहेत. माझ्यासोबत विनय सहस्रबुद्धे आहेत, माजी खासदार निरंजनजी डावखरे आहेत, आमदार नारायण पवार, ज्येष्ठ नगरसेवक संजयजी वाघ.